नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे जे गाव आहे या गावाचं नाव आहे माटवण आणि या माटवणला भरपूर असे शिलालेख आहेत आणि हे त्या गावाचं वैशिष्ट्य आहे. ते सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. इथे एक तलाव आहे, त्या तलावाला आतमध्ये उतरायला पायऱ्या आहेत. आता त्याचा तो आटला आहे तलाव, पण इथे त्याला खाली उतरायला पायऱ्या आहेत. या सुंदर असा बांधेसूद असा तलाव आहे. हे जे हे जे दगड आहेत ते आधी आधी इथे पूर्वी मंदिर होतं, त्या मंदिराचे हे दगड आहेत आणि खूप सुंदर असे कोरीवकाम केलेले असे दगड आहेत. शंकराची पिंडी इथे आम्हाला दिसते आणि ते ते पण तिथे तिथे पण हे सगळे दगड आहेत. हे या मंदिराचे, जुन्या मंदिराचे अवशेष आहेत. इथे पण एक मंदिर होतं, पण आता ते अस्तित्वात नाही आहे. हे माझ्या मते उंबराचं झाड आहे, आता कसलं झाड आहे मला माहिती नाही आहे. हा सुंदर असा गणेश आहे. सुमारे वीसच्या आसपास इथे अशा टाईपचे विरगळ आहेत. यांना म्हणतात चतुर्भुज विरगळ, कारण त्याच्या चारी बाजूला कोरलेलं असतं, ह्या सगळ्या बाजूंना कोरलेलं असतं, म्हणून त्याला चतुर्भुज विरगळ असं म्हणतात. विशेष असे हे चतुर्भुज विरगळ आहेत. इतक्या संख्येने चतुर्भुज विरगळ एका ठिकाणी असणं हे खूपच विशेष गोष्ट आहे या गावासाठी. हे जे आहे याला म्हणतात सती शिळा. हा सती गेलेला स्त्रीचा हात दाखवलेला असतो, तिला बांगड्या घातलेल्या आहेत आणि या सती शिळा असं म्हणतात, सती स्मारक किंवा सती शिळा. आणि सुंदर असं हे विरगळ आहेत. अजून खाली या साईडला पण विरगळ आहेत. विरगळच विरगळ, विरगळांची दुनिया आहे. हे एक विशिष्ट हे आहे, मला कळत नाही हे काय आहे. हा एक वेगळा चौ चौकोन आहे. हे माझ्या मते हा वरच्या कळसाचा भाग आहे. आणि हे ते मंदिर आहे, वल्लभेश्वर मंदिर असं नाव आहे. जुनं मंदिर होतं, पण ते मोडकळीस आलं. ही ही दीपमाळ आहे. इथे दुसरा एक पिलर असा बसवलेला असतो, त्याला मेल फिमेल टाईप असतो, तो याला फिट होतो आणि याच्यावर अजून एक चढवता येतो. असे दीपमाळेचं आहे. इथे शंकराची पिंडी आहे, परत इथे एक विरगळ आहे. आणि हा जो सगळा भाग आहे ते इथे याच्या त्या साईडला आपण बघूया सावित्री नदी आहे. ती सावित्री नदी ओव्हरफ्लो होते आणि जे ओम ओम लिहिलं आहे त्याच्यावर पाणी असतं, त्यामुळे हे सगळ्या पाण्यात बुडून जातं आणि इथे गाळाची सुपीक जमीन तयार होते. आणि या गाळाची सुपीक जमीन असल्यामुळे इथे वीट भवीट भट्टीचे भरपूर असे कारखाने आहेत आणि सगळ्याच प्रकारची शेती इथे होते. इथे पाच वाड्या आहेत. हे जे गाव आहे माटवण, तिथे खाली वाड्या आहेत. इथे एक समोर दिसते ती आदिवासी वाडी आहे वर, तिथे पाच दहा घरं आहेत आणि त्याच्या वर वरच्या बाजूला बोरगावचा धनगर वाडा येतो. आणि असा सुंदर असा हा परिसर आहे. या गावाचं नाव आहे माटवण, जे पोलादपूर तालुक्यामध्ये आहे. गणेश तुकाराम नवगणे यांच्याकडून नंदी आणि कासव दोन हजार अठरा साली रिनोव्हेशन झालं आहे. पूर्वी इथे वेगळी याची मूर्ती होती, ते विष्णूची, आता ही नवीन मूर्ती आहे आणि आपले गणेश आहेत. आणि अत्यंत सुंदर अशी शंकराची पिंडी आहे. हे सगळं मंदिर पावसाळ्यात पूर्ण भरून जातं. हे सगळं गाभारा आहे ना, हा भरून जातो. शंभो, खूप जुनी अशी ही शंकराची पिंडी आहे. गाव आहे माटवण, पोलादपूर तालुका. अजून एका अद्भुत ठिकाणी आलो आहे. या गावाचं नाव आहे सवाद आणि ही जी दिसते ही सावित्री नदी आहे. सावित्री नदीचं पात्र आहे. जेव्हा पूर येतो तेव्हा सावित्री नदीचं पात्र एवढं वर येतं की हे सगळं बुडून जातं. आणि हे हे जे सवाद आहे इथे एक अत्यंत देखणं असं शंकराचं मंदिर आहे. हे पण पुरातन मंदिर आहे. हे आतमधले आहेत ना, हे हे पुरातन आहेत आणि त्याच्यावर आता नवीन टाईल बनवण्याचं काम चालू आहे, रिनोव्हेशनचं काम चालू आहे. हा नंदी आहे, हा पण पुराच्या पाण्यात सारखा बुडालेला असल्यामुळे ना त्याचं सतत त्याला ऑइल पेंटिंग वगैरे करावं लागतं. पण हा पुरातन नंदी आहे. आणि इथे विष्णूची मूर्ती आहे आणि शंकराची पिंडी आहे. वा, हे सवाद गावातील शंकराचं मंदिर आणि ललाट बिंबावर गणेश प्रतिमा आहे. इकडे गणेशाची मूर्ती आहे आणि हा सगळा आवार आहे. हा रमणीय असा निसर्ग आहे. तुम्ही चारी बाजूला नजर टाकलीत तर तुम्हाला अत्यंत प्रेक्षणीय आणि रमणीय असाच निसर्ग दिसेल. या गावाचं नाव आहे सवाद. हे पोलादपूर तालुक्यामध्ये येतं आणि इथे विरगळ पण आहेत, जे आता खाली दबले गेले होते, ते याचं काम करताना त्यांनी वर काढले, ते पण आता बघूया आपण. हे काही पुरातन अवशेष आहेत, ते तळखडे आहेत पिलरचे आणि हे काही विरगळ आहे तिथे. आता हा सतीचा सतीचा हात आहे. हा हा सती शिळा आहे ती. आणि असं हे काम करताना, उत्खनन करताना बऱ्याच गोष्टी इथे सापडतात. आणि बाहेरसुद्धा दोन, एक सती शिळा आणि एक विरगळ आहे. आणि कि सावित्री नदी किती सुंदर दिसते. आलिशान असं मंदिर होणार आहे हे. आत्ता त्याचं काम चालू आहे. या मंदिराचं नाव आहे या मंदिराचं नाव आहे काळभैरव. वा, नक्की भेट देण्यासारखं हे ठिकाण आहे. एकदा हे तयार झालं व्यवस्थित की याच्यासारखा सुंदर असा निसर्गाच्या सान्निध्यातला मंदिराचं दुसरं पोलादपूरमध्ये तुम्हाला शोधून सापडणार नाही. एवढं सुंदर आहे मंदिर आहे सवाद, थोडंसं आतमध्ये हायवेपासून, पण नक्की भेट देण्यासारखं आहे. आणि इथे दुसरे विरगळ आहेत आणि सतीशिळा आहेत, त्या खूप चांगल्या अवस्थेत. तिथे एक समाधी पण आहे. ही ही समाधी आहे, ह्याच्यामध्ये ही शंकराची पिंडी असते आणि नंदी असतो आणि इथे पादुका पण असतात, पण त्या इथे दिसत नाही आहेत. आणि हे जे हे विरगळ आहेत मोठे असे, हा विरगळ आहे आणि ही सतीशिळा आहे. हा सत सती गेलेला स्त्रीचा हात आहे. शिक्षण प्रसारक संस्था माध्यमिक विद्यालय सवाद इथल्या लोकांसाठी ही दहावी बारावीपर्यंतची शाळा आणि कॉलेज आहे इथे. आणि मस्त कॉलेज आहे. आणि इथे ते महाबळेश्वर देव सवाद हे मंदिराचं नाव आहे. त्या मंदिराचं नाव आहे महाबळेश्वर देव. आणि काळभैरव आहे ती समोरच्या ठिकाणी आहे. सवाद. या परिसरात फिरायला एवढी मजा येते ना, जाम भारी वाटते. अशा तऱ्हेने माटवण आणि सवादशी रिलेटेड हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Savitri नदी, महाड शहर आणि परिसराची जीवनवाहिनी.